मित्रांनो, आज नागठाण्याचं भव्य दिव्य असं मैदान झालं महाराष्ट्र केसरीचं आणि मांगडे तात्यांचा वजीर आहे. तात्यांच्या दावणीचे एक वैशिष्ट्य आहे, नागठाणच्या मैदानात बैल राहतो त्यांचा कायम. सुंदरनं तर नाव केलंय महाराष्ट्रभर, सगळ्या लोकांच्या मनात तो राज्य करतोय, सगळ्यांनाच माहीत आहे. आत्ता जी जवान पिढी आहे ती सुंदर भारतमुळे सगळ्यांना नाद लागला. वजीर पण आज गुलालात राहिला. आज सुंदर आला नाही, पण वजीरनं त्यांना गुलाल दिलाय. आज गुंडा भाव आहेत, आज बैल राहिला गुलाला.
हो, आता आठव्या शिमीत, सहाव्या शिमीत.
या तुमच्या दावणीचं वैशिष्ट्यच आहे तात्यांच्या, नागठाण म्हणले गुलाल आहे.
यात्रेच्या मैदानात राहतात बैल. गेल्या वर्षी सुंदर भारतने एक केलता, आता हा सुद्धा राहिला वजीर.
तो वजीर कुठून घेतलेला?
आमच्या बसला दिलेला आहे.
तुम्ही दिलेला? किती दाती होता?
आदत होता.
काय त्याचे वैशिष्ट्य तुम्हाला सगळी माहित असणार.
तो दोन्ही खांदी बाहेरचा बैल पब्लिक म्हणून जवळ दिलता. माहित होता आम्हाला किती पळतोय, म्हणून आपल्या घरातल्या घरात दिला.
त्याचं किती फायनल झालं आतापर्यंत?
35-40 फायनल झाला असेल दिल्यापासून त्यांना.
काय उपाळाचं वैशिष्ट्य आहे त्याचं?
शाना पळतो खून, दोन्ही खांदी आत बीत येत नाही, काय नाही, खेळ घेऊन पळतो, लागा लागे नाही, काय नाही, कुठली कड लागली तरी चालते दोन्ही साईड. त्याचं त्याचं वैशिष्ट्य आहे.
आता महाराष्ट्रात जर सगळ्यात जर जास्त मित्रांनो दावणीला जर कायम बंदीच्या काळात असतील किंवा आत्ताच्या काळात असतील, जास्त जर असतील तर ह्यांच्या दावणीचं नाव कायम घेतलं जातं. काय हो, बैलांचा हा नाद आणि एवढी बैल सांभाळणं, माणसाला एक बैल सांभाळायचं म्हणलं तर सगळी कामं साईडला किंवा कामाचा खोळंबा होतो. तुमच्या 7-7 8-8 बैल कायम असतात.
आंघोळीने पडून गेले. एक दोन बैल असले की नाही लक्ष लागत. 5-6 बैल दावणी लागते सर कायम.
आता आज गाडी कशी पाहिली त्याची?
ह्याची का चांगली पळाली गाडी. गट सुट्टाच काढला ना सेमीला बी आता चांगली गाडी पळाली.
तात्यांचा फोन वगैरे आला का?
हो, चांगलं झालं, आलता की फोन लागली म्हणून.
काय म्हणलं तात्या?
अभिनंदन म्हटलं, घरी ना आजारी असल्यामुळे तेवढंच. कालच फोन आलता बैलावर जावा म्हणून, आम्ही आपलं संघ सोबत असतो त्यांच्या.
आता तुम्ही कायम वजीरच्या सोबत असता, त्याचं असं कुठलं मैदान सांगचाल आटी तटीची लढत झालेली, तिथं डोळ्याचं पारणच फेडले त्यांनी?
त्यांना दिल्यावर पहिल्याच मैदानात गुजबावीला अजितदादा केसरीला 4 नंबर केला होता वासरा वासरांनी दोघांनी. तेवढंच मैदान त्याचं आठवण. सगळ्या मोठ्या गाड्या होत्या आणि तिथं राहायला दिल्या दिल्याच. बाकी सगळ्या मैदानात तो राहिलाय असं जिथं सुंदर कुठं का हा दोन्ही बैल गाड्या किती बरेच वाटेत राहिल्यात एकत्र, बैलच नाही का.
आज सुंदरची कमी त्यानं पडून दिली ना?
नाही पडून दिली. गेल्या वर्षी त्याने 1 नंबर केला बारा सुंदर ना यात्रेच्या मैदानाला ह्याच. यंदा आता हे लागेल फायनलला.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपण बैलांच्या प्रती चांगली भावना ठेवत असतो, चांगली अशी बैल दावणीला घडत असतात. आणि आज सुंदर घर आहे, पण वजीरनं त्यांना आज नागठांचा गुलाल कपाळाला 2 बोटं तुमच्या लावलाय. आज पायरा कोण होता?
लेंगऱ्याचा होता खोंड, चांगला पळाला होता पण.
आता या बैलगाडी क्षेत्रात असं पण ऐकाय भेटते की मोठ्या मोठ्यांना बी आत्ता पायऱ्याला अडचण येतात.
पायऱ्याचं जरा अडचणच आहे मोठ्या मोठ्या बैलवाल्यांची, म्हणजे जास्त पळणाऱ्या बैलांची. त्यांचे त्यांचे ती पळतात 5-6 जण, खालच्यांची अपेक्षा असते मला तो बैल मिळाला पाहिजे, पण खाली पण 2 नंबरात भरपूर चांगली बैल पळणार आहेत. ती बैल घालून राहिले तरी त्या गाड्या गावते त्या, पण लोक तशी करत नाही. ती वरचाच बैल पाहिजे म्हणून बैल अडून राहते, नाही तर खाली पण 2-3 नंबरात भरपूर बैल आहेत गाड्या मारणारी, चांगली चांगली पायऱ्या वाचून अंधारात असणारी बैल.
आता ह्या गोष्टी सगळ्या होत्या, त्याच्यामुळे कोण अडचणीत कोण येते?
बैल मालकच अडचणीत येतो, दुसरं कोण येते अडचणीत?
पण आता मोठ्यांना तर भेटते जी 4-5 तुम्ही सांगितलं आहे.
त्यांचे त्यांच्या 10 गाड्या आहेत, ती एकत्र पळतात की, पण त्या गाड्या मारणारी पण खाली बैल आहे ती, पण खालची माणसं ऐकत नाही, त्यांना ते वरचा बैल पाहिजे असतोय. खालच्या खालच्या जर तुम्ही डोकं लावून पैरे केलं तर ह्या वरच्या गाड्या गावतात.
मित्रांनो, म्हणजे सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्यात, सगळ्यांना आपल्या बैलापेक्षा 2 पावलं जास्त पाहणारा बैल पाहिजे त्यांनी सांगितलं.
वरचा बैल
आता
मालक स्थिर नाहीत राहिली, मालक स्थिर नाहीत एका जागेवर की बाबा ह्याच्यावर गाडी पळेल त्याच्यावर गाडी पळेल, दुसऱ्याचं ऐकून जास्त नियोजन व्हायला लागल्यामुळे वाटोळ होती, नाहीतर डोकं लावून केलं की 100% गाडी राहते.
आता तुम्ही वजीर संघ ना 3-4 नंबरातला बैल टाकून तुम्ही चांगल्या चांगल्या गाड्या सेमीला पास
तो पण बैल वरच्या पायऱ्यातलाच आहे आज पळल्याला पण, आणि ह्याच्या आधीची बी बैल ह्याच्या वरच्या पायऱ्यातली कधी खालच्या पायऱ्यातली, पण आम्ही आपल्या 2-3 अड्डा पळल्याला बैल बघून बैल घालतो, ती स्वतः नियोजन करतात तात्या बघून घरी बसून, नाहीतर अड्ड्यात असले की हो बैल किती पळला तो बैल बघून बघून सगळ्यांच्या विचारांना बैल घालतात.
या बैलगाडी क्षेत्रात एक नंबरचाच बैल टाकावा असं काय नाही,
काय नसतं तसं, नशिबाचा भाग आहे सगळ्या, नशिबा ठेवून खेळ आहे सगळा, कोणाचं कवा काय होईल सांगू शकत नाही कुठल्या बा गाडीचं.
आता आज महाराष्ट्र केसरीचा मान त्यानं पटकावला.
हो, आता काय आनंदच आहे, इथं राहणं गरजेचं होतं, यात्रेचं मैदान आहे म्हणून नियोजन केलं होतं.
मित्रांनो, पुढच्या मैदानासाठी त्याला शुभेच्छा द्याव्या वजीरला. आज महाराष्ट्र केसरी झाला आणि तात्यांचं नाव त्यानं सुंदरनं कायम ठेवलं आणि त्यानं बी आता चालू ठेवले, जाईल त्या मैदानात गट पास फायनल राहतो, कधी सेमीला काय होतं. पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.